श्री गुरुदेव नम. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. मित्रांनो, आजच्या शुभ अशा दिवशी हा अध्याय तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा श्रीपाद प्रभूंनी दिव्य शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण आज हा अध्याय तुम्ही ऐकणे खूप गरजेचे आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. मागील अध्याय ऐकले नसतील तर कृपया मागील दोन अध्याय नक्कीच ऐका. आज अध्याय तिसरा, पळणी स्वामींचे दर्शन, कुरवपूरचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा. शंकर भट म्हणतात, विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला. मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती. चौथ्या दिवशी आग्रहपूरला पोचलो. तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षाम दे असे म्हणून भिक्षा मागितली. त्या घरातून एक अतिशय क्रोधयमान झालेली एक स्त्री बाहेर आली. ती म्हणाली, भात नाही, लात नाही. मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो. थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मटके फोडले व आता त्याच्या किमतीचे एवढे पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर हकलविले. मी आपणाबरोबर येतो, दोघे मिळून भिक्षा मागूया. मी म्हटले, समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्वव्यापी असलेले श्री दत्तप्रभूच आहेत. समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया. आम्ही दोघे त्या विशाळ पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्तप्रभूंचे भजन करू लागलो. भूक लागल्याने आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता. इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राज्याचे दूत आले. ते म्हणाले, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले. राजेसाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे. आपण आमच्याबरोबर घोड्यावर चलावे. मी म्हणालो, मी एकटा येणार नाही, माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन. तर राजदूताने माझी विनंती मान्य केली. आम्हा दोघांस घोड्यावर बसून ते दूत राजवाड्याकडे निघाले. त्या गावाचे लोक आश्चर्याने पाहत होते. राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला, तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाकी बेशुद्ध पडला. आम्ही घाबरून गेलो.
राजवैद्यांना बोलावले, परंतु ते येण्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळाने युवराजाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानुबाहू अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती आला. त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्या क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली. राजाने विचारले, ते यती कोण होते? श्रीपाद प्रभूंशी त्यांचे काय नाते आहे? हे सारे विस्तारपूर्वक सांगावे. मी सांगितले, युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्रीपाद श्री वल्लभच होते. त्यांनीच युवराजास वाचा प्रदान केली. ते श्रीपाद प्रभूचे कलियुगातील अवतार आहे. त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरवपूर क्षेत्री जात आहे. मार्गात अनेक पुण्यपुरुषांचे, संत महात्म्यांचे दर्शन होत आहे. दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्री वल्लभांचा एकमुखाने जय जयकार केला. राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्थास सुवर्णमुद्रा दान केल्या. त्या घेऊन आम्ही निघालो. राजाच्या राजगुरूने म्हटले, आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळाला. आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पापच करीत होतो. आपणच आम्हास खरा मार्ग दाखविला. आमच्या बरोबर माधव नंबुद्री नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरवपुरास श्री स्वामींच्या दर्शनास निघाला. आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहपूर या गावी आलो. माझ्याबरोबर आलेल्या अग्रहपूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण मुद्रा आपल्या पत्नीस दिल्या. ती अत्यंत आनंदी झाली. तिने सर्वांना यथेच्छ भोजन दिले. त्यानंतर ती श्रीपाद श्री वल्लभांची भक्त झाली. मी आणि माधव नंबुद्री चिदंबरकडे जाण्यास निघालो. सध्याच्या गर्तपुरी मंडळातील नंबुरी गावक अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते. मलयाळ देशातील राजाचे नंबुरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता. हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले. हे आचार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते. परंतु माझ्याबरोबर असलेले माधव नंबुद्री लहानपणीच माता पित्याच्या शत्राला मुकला असल्याने निरक्षर होता. त्याची श्री दत्तप्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती. चिदंबरला गेल्यावर तेथे श्री पळणी स्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले. त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो.
गुहेच्या दाराजवळ जाताच पळणी स्वामींनी आम्हाला पाहून, माधवा, शंकरा दोघे मिळून आलात, आमचे अहोभाग्य असे म्हणाले. प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हास नावाने हाक मारणे हे सिद्ध महात्म्य आहे, त्यात तीळ मात्र शंका नव्हता. स्वामी म्हणाले, बाबानो, श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे. ती वेळ आता आली आहे. मी या शरीरात तीनशे वर्षे आहे. या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्षे राहावे अशी श्रीपादांची आज्ञा झाली आहे. जीवनमुक्त झालेले, जनन मरण स्वरूप सृष्टीक्रमाला अतीत असलेली आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ. पुढे पळणी स्वामी म्हणाले, अरे शंकरा, तू विचित्रपुरातील कणाद महर्षींच्या कणद सिद्धांत विषयी बोलला होतास, त्यांचे वर्णन करून सांगा. कणाद महर्षींचा कण सिद्धांत. स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो, स्वामी मला क्षमा करा, कणाद महर्षींच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे. मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदवली होती. हे तर स्वामींना ज्ञात आहेच. करुणा स्वरूप पळणी स्वामींनी कण सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, समस्त सृष्टीसुद्धा परममूळ अशा अणूंनी निर्माण झाली आहे. त्या परमाणूपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते. हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात. स्थूल सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात. त्याचप्रमाणे हे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात. या सूक्ष्म कणांपेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणीमात्रांचे समस्त भावोद्वेगाचे भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते. स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही. चंचलता हा याचा स्वभाव आहे. क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे. या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूचे चैतन्य असते. यावरून मला सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या, सगळ्यांपेक्षा सूक्ष्म असलेल्या श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळविणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे. प्रति कणांचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्य समान होतो. अनंत अशा शून्याचे फलस्वरूप ही चराचर सृष्टी आहे. पदार्थ सृष्टी ज्या प्रकारे होते त्याप्रमाणे व्यतिरेक पदार्थाची सुद्धा असते. या दोहाचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थाचा नाश होतो. पदार्थाचे गुणात सुद्धा फरक होतो.
आचार्य अवतार प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते. सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात. गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये सामावलेला असतो. गायत्री मंत्रात तीन पाद आहेत असा सर्वसाधारण समज आहे, परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे. तो असा पारोरजसी सावदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्राह्मास सूचित करते. कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते. गायत्री मंत्रात चोवीस अक्षरे आहेत. चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे. गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही. परिवर्तनातील असते म्हणून ते नऊ या संख्येचे सूचित केले जाते आणि ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शविणारी आहे. श्रीपाद श्री वल्लभाचे भक्तगण त्यांना दौ चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत असतात. सर्व जीवांचा पती स्वरूप ब्रह्मच आहे म्हणून पतिदेव म्हणजे नऊ संख्या, लक्ष्मी म्हणजे आठ संख्या, दो म्हणजे दोन संख्या, चौ म्हणजे चार संख्या सूचित करते. म्हणून दौ चौपती देवी लक्ष्मी असा झाला. हे सर्व जीवांना चोवीस अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देत असते. गोकुळामध्ये परब्रह्म परशक्तीच हे श्रीपाद श्रीवल्लभ या दोन रूपाचेच आहेत. श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे. स्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, स्थूळ मानव शरीरात बारा प्रकारे भेद आहेत. सर्वांना अनुभवास असलेले स्थूळ शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ पिठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. सध्या ज्या रूपात ते कुरवपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते तेथे आले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्रिकेदार तीर्थ क्षेत्रातील बद्रिकारणी ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते. ते बद्रिका नारायणाच्या चरणी वाहिलेले ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणावर येऊन पडत. हे दृश्य आम्ही स्वतः नेत्राने पाहिले होते. पळणी स्वामींच्या या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो. अंगी रोमांच उठू लागले. मी त्यांना विचारले, ब्रह्मकमळ म्हणजे काय? ते कोठे मिळतात? त्या फुलाची पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्याला सांगण्यावरून कळाले, तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे. हा संदेश इथपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढील अध्यायात आपण ब्रह्मकमळाचे स्वरूप जाणणार आहोत, म्हणून पुढील व्हिडिओ ऐकायला विसरू नका. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण करो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.